नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई अजय देशमुख तसंच समाधान वाजे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मोबाईल घेऊन दोन इसम हे विक्री करण्याकरता एकलारा रोड इथंही येत आहेत. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं एकलारा रोड किर्लोस्कर डोंगर इथं दोन संशयित इसम हालचाली करीत असताना दिसून आले. ते पोलिसांना बघून पळू लागले असता गुन्हे शोध पथकानं त्यांना पाठलाग करून ताब्यात घेतलाय. आरोपी नामे परवेज रतीब पटेल, वय 27 वर्ष, राहणार सुभाष रोड, अजमेरी गॅरेजच्या बाजूला, मालधक्का रोड. दाऊद सादिक शेख, वय 24 वर्ष, राहणार सुभाष रोड, रेल्वे कॉलनी, नाशिक रोड असं मिळून आल्यानं सदर आरोपींच्या ताब्यातून 10 मोबाईल फोन, एक मोटरसायकल असा एकूण 95 हजारांचा मुद्देमालासह आरोपींना अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहेत. सदर आरोपी यांच्याकडून चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमगर, विशाल पाटील, पोलीस शिपाई विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन बामरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, सागर आडणे, योगेश रानडे आदींनी यशस्वीरित्या पार पाडली.
नाशिकरोड पोलीस स्टेशनचे डीबीचे जे पथक आहे, तर ते त्याचा अनुषंगाने शोध घेत होते. या मालमत्तेसंदर्भात गुन्ह्याचा तपास करत असताना, शोध घेत असताना नाशिकरोड पोलीस स्टेशनचे डीबीचे पोलीस अंमलदार पोलीस शिपाई अजय देशमुख व पोलीस शिपाई समाधान वाजे ह्या दोघा अंमलदारांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दिनांक 12/12/2025 रोजी दोन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी एकलहरा हद्दीमध्ये येणार आहेत, एकलहरा त्या ठिकाणी डोंगराजवळ. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ डीबीचे पोलीस हवालदार विजय टेमगर यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांना कळवली. त्याप्रमाणे त्यांनी मार्गदर्शन केल्याने तात्काळ डीबी पथक हे सदर ठिकाणी जाऊन थांबलं. त्या ठिकाणी सापळा राहून दोन संशयित इसम हे ताब्यात घेण्यात आले. ते संशयित इसम हे संशयित हालचाल करून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस त्यांना तात्काळ त्यांच्या ताब्यातील एक मोपेड ॲक्टिवा, मोपेड गाडी आणि काही मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं. त्यांची अंगझडती घेण्यात आली. त्याच्या अंगझडतीमध्ये जवळपास 95 हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक मोपेड स्कूटर आणि 10 मोबाईल मिळून आलेले आहेत. सदर कारवाईमध्ये नाशिकरोड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आले. गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस हवालदार टेमगर हे करत आहे. सदरची सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसंच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 तसेच श्री किशोर काळे सर, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने पूर्ण केलेली आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.